मित्रांनो, पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुड न्यूज आहे. तर नेमकी काय आहे ती गुड न्यूज, ते आपण या व्हिडिओ पाहणार आहोत. शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूला नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका प्रेक्षकांची खूपच लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेला प्रेक्षकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. या मालिकेच्या माध्यमातून मैत्रिणींचा खास बॉन्डिंग प्रेक्षकांना पाहायला भेटत आहे. पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेतून पाच जीवाभावाच्या मैत्रिणीची कथा प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. पण अशातच या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज म्हणजे पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेचा 300 भागांचा टप्पा पूर्ण झाला आहे आणि मालिकेतील कलाकारांनी 300 भाग पूर्ण झाल्याबद्दल सेलिब्रेशन देखील केलं आणि ते म्हणाले की सर्व तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं आहे. असंच प्रेम आमच्यावरती कायम राहू द्या, आम्ही यापुढे तुमचं असंच मनोरंजन करत राहू. आपल्या चॅनलकडूनही मालिकेतील सर्वच कलाकारांना, मालिकेच्या संपूर्ण टीमला 300 भाग पूर्ण झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.